भारतीय संविधानाचा आत्मा कोणाला म्हटले आहे? या प्रश्नाचे दोन मुख्य संदर्भ आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर त्यांनी कलम 32वा भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा म्हटले आहे. कलम 32 हे नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण मिळवण्यासाठी थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार देते. त्यांच्या मते हे कलम नसल्यास मूलभूत हक्कांना काहीच अर्थ उरत नाही. म्हणूनच हे संविधानाचे सर्वात महत्त्वाचे कलम आहे. प्रस्तावना, preamble. पंडित ठाकूरदास भार्गव यांच्यासारख्या अनेक घटनातज्ज्ञांनी आणि न्यायालयांनी संविधानाच्या प्रस्तावनेला त्याचा आत्मा म्हटले आहे, कारण प्रस्तावना संविधानाचे सार, उद्दिष्टे आणि तत्त्वज्ञान थोडक्यात आणि प्रभावीपणे मांडते. थोडक्यात, संविधानाच्या कोणत्याही भागाला आत्मा म्हणून संबोधले तरी प्रत्येक संदर्भ वेगळा आहे. डॉक्टर आंबेडकरांनी कलम 32वा आत्मा म्हटले, कारण ते मूलभूत हक्कांना प्रत्यक्षात आणण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे.